वडगाव मावळ इथं रेल्वे स्टेशनजवळील घराच्या अंगणात खेळत असताना शनिवारी बेपत्ता झालेल्या 8 वर्षीय मुलाचा मृतदेह सोमवारी सायंकाळी श्री पाटोबा महाराज मंदिराजवळील तळ्यात आढळून आलाय. समर कराळे वय 8 असं मृत बालकाचं नाव असून त्याच्या मृत्यूमुळे शहरात हळहळ व्यक्त करण्यात येते. वडगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार समर हा रविवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास अंगणात खेळत असताना बेपत्ता झाला होता. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र तो सापडलाच नव्हता. त्यामुळे त्याची आजी सुनीता दत्तात्रय सुपेकर यांनी वडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. शोध सुरू असतानाच त्याचा मृतदेह सोमवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास पाटोबा महाराज मंदिरामागील तळ्यात आढळून आला. तळेगाव इथं शवविच्छेदन केल्यानंतर त्याचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. समर हा वडगाव इथं त्याची आजी आजोबांकडे राहत होता. तो येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरीमध्ये शिकत होता. त्याच्या दुर्दैवी मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. वडगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी श्री पाटोबा मंदिराशेजारी ऐतिहासिक तळं असून सध्या त्याची दुरवस्था झाली आहे. त्याच्या संरक्षक भिंतीची पडझड झाली आहे. ती अपघाताला निमंत्रण देणारी आहे. या तळ्याच्या काठीच आठवडा बाजार भरतो. पाटोबा मंदिराच्या प्रांगणात अनेक लहान मुलं खेळतात. त्यामुळे तळ्याच्या संरक्षण भिंतीची तातडीनं दुरुस्ती करण्याची गरज नागरिकांनी व्यक्त केली आहे. आठवडे बाजाराला होणारी नागरिकांची गर्दी लक्षात घेता वडगाव नगरपंचायतीनं सुरक्षाविषयक उपाययोजना तातडीनं राबवण्याची आवश्यकता आहे.